नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो ज्याचं नाव असणार आहे बघा भारतातील राष्ट्रीय आणीबाणी स्पेशल. तर भारतामध्ये आतापर्यंत जेवढ्या काही आणीबाणी झाल्यात बघा, तर त्या संबंधीचा हा व्हिडिओ असणार आहे जो परीक्षेमध्ये बघा शंभर टक्के विचारला जातो. त्यासाठी आपण हा कव्हर करणार आहोत. याचं कारण देखील एक महत्त्वाचं कारण आहे बघा. तर पंचवीस जून दोन हजार पंचवीसला तिसऱ्या आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि राष्ट्रीय आणीबाणी ही पुन्हा एकदा चर्चेत आली. तर त्यासाठी ट्रेंडिंग विषय असल्याकारणाने परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर त्या संबंधीची सर्व माहिती आपण यामध्ये कव्हर केलेली आहे. राष्ट्रीय आणीबाणी कोण लागू करते, केव्हा लागू करण्यात आली, राष्ट्रपती कोण होते, पंतप्रधान कोण होते, तर त्याबाबतची सर्व माहिती आपण जवळपास यामध्ये कव्हर केलेली आहे, जी परीक्षेमध्ये विचारण्यात येते. एकतरी प्रश्न हा आणीबाणीवर असतो, त्यासाठी आपल्याला यातून एक मार्क मिळणार आहे हा शंभर टक्के. व्हिडिओचं नाव आहे भारतातील राष्ट्रीय आणीबाणी स्पेशल. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. सध्या व्हिडिओ पाहूया. पहिलाच प्रश्न बनतो बघा, भारतात आतापर्यंत किती वेळा राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे? तर भारतात आतापर्यंत तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे. पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न बनतो, भारतात पहिली आणीबाणी केव्हा लागू करण्यात आली होती? तर भारतात पहिली आणीबाणी ही सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट साली बघा लागू करण्यात आली होती. ती संपली होती दहा जानेवारी एकोणीसशे अडुसष्टला. लक्षात ठेवायचं आहे, जवळपास सहा वर्ष ही पहिली आणीबाणी चालली होती. पहिली आणीबाणी लागू विचारली जा लागू केव्हा केली विचारली जाऊ शकते, तर एकोणीसशे बासष्ट साली लागू केली होती, एकोणीसशे अडुसष्टला ती संपली होती. आता त्याचं कारण काय होतं, तर परकीय आक्रमणामुळे बघा पहिली आणीबाणी ही देशात लावली होती. जसं की भारतावर बघा चीनने आक्रमण केले होते. कोणी? तर भारताने चीन भारतावर चीनने आक्रमण केले होते आणि या कारणासाठी पहिली आणीबाणी ही देशात लावली होती एकोणीसशे बासष्ट साली. त्यावेळी भारताचे पंतप्रधान कोण होते पहिल्या आणीबाणीच्या वेळी? तर त्यावेळी पंतप्रधान होते भारताचे पंडित जवाहरलाल नेहरू हे त्यावेळी भारताचे पंतप्रधान होते. प्रश्न विचारला जातो राष्ट्रपती कोण होते, तर त्यावेळी राष्ट्रपती होते सर्वपल्ली राधाकृष्णन. सर्वपल्ली राधाकृष्णन हे त्यावेळी राष्ट्रपती होते. राष्ट्रपती हे बघा आणीबाणी जाहीर करत असतात, लक्षात ठेवायचं आहे. आणीबाणीच्या याच्यावर सह्या कोण करतात, तर राष्ट्रपती करत असतात. आता त्या संबंधीची थोडीशी महत्त्वाची माहिती पाहूया. आणीबाणी लागू करण्यात आली होती बघा सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला किंवा सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला आणीबाणी लागू करण्यात आली होती. ती एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला सॉरी एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला बघा भारत चीन भारत चीन युद्ध संपले. जेव्हा आणीबाणी जाहीर केली होती बघा एकोणीसशे बासष्टला, तर तेव्हा भा भारतावर चीनने आक्रमण केले होते आणि ते आक्रमण केल्यानंतर भारत आणि चीनचे युद्ध एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला संपले. परंतु तरीही आणीबाणी ही सुरूच ठेवली होती. म्हणजेच चीनचं युद्ध जे केलं संपलं तरी पण आणीबाणी ही सुरूच ठेवली होती. तेवढ्यात एप्रिल एकोणीसशे पासष्टला किंवा एप्रिल एकोणीसशे पासष्टला पाकिस्तानने आपल्या भारतावर आक्रमण केलं. ऑपरेशन जिब्राल्टर पाकिस्तान हे लक्षात ठेवायचं आहे. तर एकोणीसशे पासष्टला भारतावर पाकिस्तानने आक्रमण केलं होतं. इथे दोन प्रश्न विचारले जातात बघा, लक्षात ठेवायचं आहे. आणीबाणीचं आपण मगाशीच पाहिलं. तिसरा प्रश्न इथे बनतो, भारतावर चीनने आक्रमण केव्हा केले होते? तर भारतावर चीनने आक्रमण हे एकोणीसशे बासष्ट साली केले होते. एकोण एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट साली बघा भारत चीन युद्ध संपले. त्यानंतर एकोणीसशे पासष्टला पाकिस्तानने आपल्या भारतावर आक्रमण केले होते किंवा पाकिस्तान एकोणीसशे पासष्टला पाकिस्तानने आपल्या भारतावर आक्रमण केले होते. दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्टला ताशकंद करार झाला. चौथा प्रश्न इथे बनतो, ताशकंद करार हा केव्हा झाला किंवा कोणत्या घटना दुरुस्ती सॉरी कोणत्या आणीबाणीमध्ये झाला? तर पहिल्या आणीबाणीमध्ये झाला ताशकंद करार, जो एकोणीसशे सहासष्ट साली झाला होता. दोन प्रश्न इथे कव्हर झाले. ताशकंद करार हा केव्हा झाला होता? तर एकोणीसशे सहासष्ट साली झाला होता. आणि त्यानंतर भारत आणि पाकिस्तान युद्ध समाप्त झाले. त्यावेळी पंतप्रधान होते लाल बहादूर शास्त्री, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा टॉपिक म्हणजे पहिल्या आणीबाणीमध्ये भारत चीन आणि भारत पाकिस्तान अशी दोन युद्धे झाली होती. प्रश्न विचारला जाऊ शकतो, पहिल्या आणीबाणीमध्ये कोणत्या देशाचे युद्ध हे झाले होते? तर भारत आणि चीन आणि भारत आणि पाकिस्तान ही दोन महत्त्वपूर्ण युद्धे ही पहिल्या आणीबाणीमध्ये जाहीर पहिल्या आणीबाणीमध्ये झाली होती. त्यानंतर जानेवारी एकोणीसशे अडुसष्टमध्ये पहिली आणीबाणी संपली. एक तर आणीबाणी लागू केव्हा केली, पंतप्रधान कोण होते, राष्ट्रपती कोण होते, युद्धे कोणती झाली, असे महत्त्वाचे पाच सहा प्रश्न हे इथे विचारले जातात. तर एकोणीसशे अडुसष्टला संपली पहिली आणीबाणी. आता पाहूया दुसरी आणीबाणी. दुसरी आणीबाणी देखील महत्त्वाची आहे. शक्यतो तिसरी आणीबाणी ही सर्वात I am P topic आहे. त्याचं कारण मागाशीच सांगितलं, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला तिसरी आणीबाणी लागू करण्यात आली होती आणि त्याला आता पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि हा विषय ट्रेंडिंगला आलेला आहे. आता दुसरी आणीबाणी पाहूया. दुसरी आणीबाणी ही एकोणीसशे एकाहत्तरमध्ये लागू करण्यात आली होती. कशासाठी? तर भारत आणि पाकिस्तान युद्धादरम्यान. एकोणीसशे पासष्टला देखील भारत आणि पाकिस्तानचे युद्ध झाले होते. त्यानंतर पुन्हा एकदा एकोणीसशे एकाहत्तरला भारत पाकिस्तान युद्ध झाले आणि त्यावेळी दुसरी आणीबाणी ही जाहीर करण्यात आली होती.
इथे एक माहिती सांगायची राहिली बघा, जेव्हा पहिली आणीबाणी झाली होती बघा, पहिली आणीबाणी, तर त्यावेळी जाहीर जेव्हा केली तेव्हा पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. तर या पहिल्या आणीबाणीच्या काळात भारतामध्ये बघा वेगवेगळे पंतप्रधानांनी पंतप्रधानपद हे भूषवलेलं आहे. त्या पहिल्या आणीबाणीच्या काळात पंडित जवाहरलाल नेहरू, त्यानंतर गुलजारीलाल नंदा, लाल बहादूर शास्त्री आणि इंदिरा गांधी असे चार पंतप्रधान होऊन गेले. त्या पहिल्या आणीबाणीच्या काळात वेगवेगळ्या चार पंतप्रधानांनी पद भूषवलेले आहे. ते चार नावे पुन्हा एकदा सांगतो, पंडित जवाहरलाल नेहरू, गुलजारीलाल नंदा, लाल बहादूर शास्त्री आणि इंदिरा गांधी असे चार पंतप्रधान त्या काळात होऊन गेले. लक्षात ठेवायचं आहे, हे देखील विचारलं जाऊ शकते. दुसऱ्या आणीबाणी दुसऱ्या आणीबाणीबद्दल आपण माहिती पाहत आहोत. दुसरी आणीबाणी ही एकोणीसशे एकाहत्तरला जाहीर करण्यात आली होती भारत पाकिस्तान युद्धादरम्यान. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ते एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर बाह्य आक्रमक हे महत्त्वाचं कारण आहे. हे पण युद्ध संपलं तरी आणीबाणी काढली नाही. जसं की पहिली आणीबाणी बघा, युद्ध संपलं भारत आणि चीन तरी आणीबाणी काढली नव्हती. तसंच या आणीबाणीमध्ये देखील घडलं, भारत आणि पाकिस्तान यांचं देखील युद्ध संपलं परंतु यावेळी देखील आणीबाणी ही काढली नव्हती. अशातच दुसरी आणीबाणी सुरू असताना तिसरी आणीबाणी लागू केली. हे देखील महत्त्वाचं आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. पहिली आणीबाणी सुरू असताना दुसरी आणीबाणी सॉरी दुसरी आणीबाणी सुरू असतानाच तिसरी आणीबाणी देखील लागू करण्यात आली होती. तिसरी आणीबाणी आता पाहूया. पहिली आणीबाणी एकोणीसशे बासष्ट, दुसरी आणीबाणी एकोणीसशे एकाहत्तर आणि आता तिसरी आणीबाणी ही एकोणीसशे पंच्याहत्तर. तर पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरपासून लागू झाली तिसरी आणीबाणी, तेवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी ती संपली. एकोणीसशे एकाहत्तरला दुसरी जेव्हा लागू झाली होती त्याचवेळी तिसरी देखील, पहिली संपली नसतानाच तिसरी देखील सॉरी दुसरी संपली नसतानाच तिसरी देखील आणीबाणी ही लागू करण्यात आली आणि दोन्ही आणीबाणी ह्या एकदाच संपलेल्याच बघा, ते लक्षात ठेवायचं आहे. या एकवीस महिन्यांच्या कालावधीसाठी दर सहा महिन्यांनी आणीबाणी ही लागू केली होती. इथे राहिलं सांगायचं, दुसऱ्या आणीबाणीच्या वेळी पंतप्रधान कोण होते तर इंदिरा गांधी. लक्षात ठेवायचं आहे, इंदिरा गांधी हे दुसऱ्या आणीबाणीच्या वेळी पंतप्रधान होते. जर राष्ट्रपती विचारलं तर वराहगिरी व्यंकटगिरी, वराहगिरी व्यंकटगिरी ही दुसऱ्या आणीबाणीच्या वेळी राष्ट्रपती होते. तिसऱ्या आणीबाणीच्या वेळी राष्ट्रपती कोण होते तर फखरुद्दीन अली अहमद, फखरुद्दीन अली अहमद हे तिसऱ्या आणीबाणीवेळी राष्ट्रपती होते. तिसरी आणीबाणी ही खूप चर्चेची चर्चेचा विषय ठरलेली आणीबाणी आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. आतापर्यंत सर्व इथे झालेलं आहे. पंतप्रधान होते तिसऱ्या आणीबाणीच्या वेळी इंदिरा गांधी. दुसऱ्या आणि तिसऱ्या आणीबाणीच्या वेळी पंतप्रधान कोण होते तर इंदिरा गांधी होते. लक्षात ठेवायचं आहे, फक्त राष्ट्रपती बदलले होते. दुसऱ्या वेळी वराहगिरी व्यंकटगिरी आणि तिसऱ्या वेळी फखरुद्दीन अली अहमद. दुसरी आणि तिसरी आणीबाणी एकदाच एकोणीसशे सत्याहत्तर साली संपविण्यात आली. महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. जवळपास बारा प्रश्न इथे कव्हर झाले. आता यावर एक प्रश्न विचारला जातो बघा, शंभर टक्के विचारला जातो. तो प्रश्न असा असतो, तर आणीबाणी विषयक कलमे, तर कोणत्या कलमान्वये देशामध्ये आणीबाणी ही लागू करण्यात येते? तर कलम तीनशे बावन्न अन्वये देशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी ही लागू करण्यात येते. त्यानंतर कलम तीनशे छप्पन्न अन्वये राज्यामध्ये आणीबाणी ही लागू करण्यात येते. आर्थिक आणीबाणी ही केव्हा लागू करण्यात येते? तर कलम तीनशे साठ अन्वये देशामध्ये आर्थिक आणीबाणी ही लागू करण्यात येते. यावर एक प्रश्न हा विचारला जातो बघा, त्यासाठी हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक आहे, पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणी लागू केली होती, म्हणून पंचवीस जून हा संविधान हत्या दिवस म्हणून साजरा केला जाणार. हे गेल्या वर्षी बघा जाहीर केले होते आणि यावर्षी पंचवीस जून दोन हजार पंचवीसला पहिला संविधान हत्या दिवस हा नुकताच साजरा करण्यात आला. पहिला संविधान हत्या दिवस कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला असा प्रश्न विचारला जातो, तर पंचवीस जून दोन हजार पंचवीसला पहिला संविधान हत्या दिवस हा साजरा करण्यात आला. आता महत्त्वाची माहिती, मार्च एकोणीसशे सत्याहत्तर सालच्या लोकसभा निवडणुकानंतर जेव्हा पहिली आणीबाणी सॉरी तिसरी आणीबाणी संपली, तर या तिसऱ्या आणीबाणीवेळी बघा मार्च एकोणीसशे सत्याहत्तर सालच्या लोकसभा निवडणुकानंतर एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी आणीबाणी उठवण्यात आली. निवडणुकानंतर एकवीस मार्चला आणीबाणी उठवण्यात आली आणि ह्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाचा पराभव झाला. आता त्याचं कारण काय ते पुढे आपण स्पष्ट करणार आहोत. तर या निवडणुकांमध्ये काँग्रेसचा पराभव झाला आणि जनता पक्षाचे मोरारजी देसाई हे भारताचे पहिले काँग्रेसेतर पंतप्रधान बनले. लक्षात ठेवायचं, एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेसचा कारभार संपला आणि पुढचे पंतप्रधानमधून मोरारजी देसाई हे भारताचे पहिले काँग्रेसेतर पंतप्रधान बनले. इंदिरा गांधींनी आपल्या रायबरेली या लोकसभा मतदारसंघात हार पत्करावी लागली. त्यांचा मतदारसंघ कोणता होता इंदिरा गांधींचा? तर रायबरेली हा मतदारसंघ होता आणि त्या मतदारसंघात त्यांची हार झाली होती, लक्षात ठेवायचं आहे. आणीबाणीनंतर पहिले पंतप्रधान कोण होते विचारला जाऊ शकतो प्रश्न, तर मोरारजी देसाई लक्षात ठेवायचा आहे.
जे भारताचे पहिले काँग्रेसेतर पंतप्रधान बनले होते. आता हा जो काही आणीबाणीचा काळ आहे बघा, तिसऱ्या आणीबाणीचा काळ, तो तो खूप चर्चेचा विषय आहे, त्यासाठी हा ट्रेंडिंग विषय आहे, विचारला जाऊ शकतो. तर आणीबाणीचा काळ जो तिसऱ्या आणीबाणीचा काळ आपण पाहणार आहोत, जून एकोणीसशे पंच्याहत्तर ते मार्च एकोणीसशे सत्याहत्तर हा तिसऱ्या आणीबाणीचा काळ होता. तर या तिसऱ्या आणीबाणीच्या काळात पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणीची घोषणा करण्यात आली होती. हा पहिला टॉपिक. त्यानंतर सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला मूलभूत हक्कांचे निलंबन करण्यात आले, हे देखील महत्त्वाचं आहे बघा. या आणीबाणीच्या काळात काय काय घडले तर ते आपण इथे पाहत आहोत. त्यानंतर एक जुलै एकोणीसशे पंच्याहत्तरला वीस कलमी कार्यक्रम झाला. वी दहा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती झाली. आता इथे तिसरा महत्त्वाचा टॉपिक सांगतो बघा. या तिसरी आणीबाणी जेव्हा झाली बघा तर त्या काळामध्ये एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती आणि बेचाळीसावी घटना दुरुस्ती या दोन महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत बघा. इथे देखील प्रश्न विचारला जातो, एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती ही कोणती कोणत्या आणीबाणीच्या वेळी घडली होती? तर एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती ही तिसऱ्या आणीबाणीच्या वेळी घडली होती आणि बेचाळीसावी देखील त्याच वेळी घडली होती. सप्टेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर ते जानेवारी एकोणीसशे शहात्तर बडोदा डायनामाइट प्रकरण घडले होते, ते देखील चर्चेचे विषय आहे, विचारले जाऊ शकते. बडोदा डायमाना डायनामाइट प्रकरण हे केव्हा झाले होते? तर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाले होते बघा. त्यानंतर अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी एडीएम जबलपूर विरुद्ध शिवकांत शुक्ला प्रकरण, हे प्रकरण विचारले जातात बघा, लक्षात ठेवायचं आहे. एडीएम जबलपूर विरुद्ध शिवकांत शुक्ला प्रकरण हे केव्हा झाले होते? तर एकोणीसशे शहात्तर. आपण पाहत आहोत या तिसऱ्या आणीबाणीच्या काळात घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्यानंतर एक सप्टेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी बेचाळीसावी घटना दुरुस्ती घडली. पुढचा आहे अठरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तरला निवडणुकांची घोषणा करण्यात आली बघा. त्यावेळी निवडणुका झाल्या आणि काँग्रेसचा पराभव झाला आणि मोरारजी देसाई हे पंतप्रधान बनले. मगाशीच आपण पाहिलं. तर घोषणा केव्हा करण्यात आली होती? तर अठरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी घोषणा करण्यात आली होती निवडणुकांची. एकवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तरला आणीबाणी ही मागे घेण्यात आली. दुसरी आणि तिसरी ही एकदमच मागे घेण्यात आली होती. दुसरी सुरू असताना तिसरी लागू करण्यात आली होती आणि या दोन्ही आणीबाणी या एकोणीसशे सत्याहत्तर साली मागे घेण्यात आल्या होत्या. पुढचा आहे तेवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजी इंदिरा गांधींचा राजीनामा हा इंदिरा गांधींनी राजीनामा दिला आणि तो स्वीकार केला आणि चोवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तरला जनता सरकारची स्थापना झाली आणि त्यावेळी मोरारजी देसाई हे पहिले काँग्रेसेतर पंतप्रधान बनले भारताचे. मे एकोणीसशे सत्याहत्तर शहा आयोग आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सादर केला आयोगाने आपला अहवाल. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाचे टॉपिक इथे आपण आणीबाणी बद्दलचे सर्व पाहिलेले आहेत. एक प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, आतापर्यंत विचारलेला नाही. तर भारताच्या संविधानात भारताच्या संविधानात धर्मनिरपेक्ष शब्द हा कोणत्या आणीबाणीच्या काळात समाविष्ट करण्यात आला? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारताच्या संविधानात धर्मनिरपेक्ष शब्द हा तिसऱ्या आणीबाणीच्या काळात समाविष्ट करण्यात आला होता. लक्षात ठेवायचे, तिसऱ्या आणीबाणीच्या काळात धर्मनिरपेक्ष शब्द हा समाविष्ट करण्यात आला होता. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, आतापर्यंत विचारलेला नाही, महत्त्वाचा प्रश्न आहे. कधी कधी कालावधी विचारतील, ते कालावधी आपण एकदा रिव्हिजन पाहूया. पहिल्या आणीबाणीचा कालावधी एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे अडुसष्ट, दुसऱ्या आणीबाणीचा कालावधी एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर, त्यानंतर तिसऱ्या आणीबाणीचा कालावधी हा एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर. बाकी सर्व आपण माहिती कव्हर केलेली आहे. याबद्दल कोणतीही शंका आपल्याला असली तर ती कमेंट करून विचारण्यात यावी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा घटना दुरुस्ती संबंधीचा महत्त्वाचा टॉपिक आपण इथे कव्हर केलेला आहे. यावर बघा शंभर टक्के प्रश्न हा पोलीस भरती किंवा इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यामध्ये विचारण्यात येतो. तर त्यासाठी आपण ही माहिती सर्व कव्हर केलेली आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीनच, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.